श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढेच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हनुमान जयंती चैत्र शुक्ल पौर्णिमा तिथीस या दिवशी संपूर्ण भारतात हनुमान जयंती साजरी केली जाईल. या दिवशी हनुमान जयंती आनंदाने साजरी करायची आहे, उपासना करायची आहे. यामुळे आपल्या जीवनातील असंख्य वाईट गोष्टी कमी होतील. त्याच दिवशी आपण काही छोटे उपाय देखील पाहणार आहोत. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळा संदर्भात 2 छोटे उपाय पाहणार आहोत. त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहे तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, 23 तारखेला मंगळवारी हनुमान जयंती आलेली आहे, चैत्र पौर्णिमा आलेली आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला हनुमानजींची विधिवत पूजा करायची आहे. आपल्याला जमेल तर आपण मारुती मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपण शेंदूर आणि तेल म्हणजे चमेलीचं तेल असेल ते मिक्स करून आपण हनुमानजींना चोळा अर्पण करायचा आहे. तसेच रुईच्या पानांची माल आहे तर ती देखील आपण अर्पण करायची आहे. तिथे दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि आपली मनोकामना इच्छा आहे तर त्या देखील बोलायच्या आहेत. या दिवशी हनुमान जयंतीच्या दिवशी आपण हनुमानजीची उपासना केली तर आपल्या जीवनातील असंख्य वाईट गोष्टी ह्या कमी होतील. त्यावर विजय मिळवण्याची आणि संरक्षण प्रदान करण्याच्या क्षमतेसह hanumanji देवता म्हणून पूजा केली जाते. या सणाच्या दिवशी हनुमानांचे भक्त ही हनुमान जयंती खूप उत्साहाने साजरी करतात. गावोगावी भजन कीर्तन हे देखील कार्यक्रम चालू असतात. हनुमानांची विधिवत पूजा करत असतात. त्यांच्या आवडीचे जी फळं आहेत तर ती देखील अर्पण करत असतात, नैवेद्य अर्पण करत असतात. त्यांना गुळ खोबरा आणि जे फुटाणे असतात तर त्याचा नैवेद्य अर्पण करत असतात. अशा प्रकारे त्यांची पूजा वगैरे करत असतात. पौर्णिमा देखील आहे तर हनुमान जयंती मंगळवारी येत असल्याने तिचे महत्त्व आणखी वाढले आहे. म्हणून या दिवशी आपण जर काही उपाय केले तर मोठमोठ्या कठीणातल्या कठीण समस्या असेल तर त्याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळू शकते. प्रकारे आपल्याला जर काही शनिदोष असेल, धैर्य असेल, साडेसाती असेल किंवा इतर कोणताही जर आपल्याला त्रास असेल तर अशा अशुभ प्रभावामुळे त्रासलेल्या लोकांनी मोहरीच्या तेलाच्या दिव्यात काळे तीळ टाकून हनुमान जन्मोत्सवाच्या hanumanji समोर जाळायचे आहेत. हा उपाय केल्याने शनी दुःखापासून आराम मिळतो. तसेच बजरंगबलीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच बघा, या दिवशी आपण तुळशीची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्याच्यावरती आपण शेंदुराने त्याच्यामध्ये तेल मिक्स करून आपण श्रीराम असं लिहायचं आहे आणि ती जी माळ आहे तर ती आपण मारुतीरायांच्या गळ्यामध्ये अर्पण केली, त्यांना घातली तर आपल्या ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत, जे काही आपल्याला त्रास होत असेल तर ते देखील दुःख होईल व आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा असेल तर त्या पूर्ण होतात. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या घरात सुख समृद्धीसाठी आपण बजरंग बाण तसेच हनुमानचालीसा, अष्टक, बजरंग बाण याचे पठण देखील अवश्य करायचं आहे. म्हणजे तुम्हाला जे शक्य असेल त्याचं तुम्ही पठण हे अवश्य करायचंच आहे. तसेच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची देखील विधिवत पूजा करायची आहे, कारण पौर्णिमा असल्यामुळे आपण माता लक्ष्मीची देखील पूजा करत असतो, आपल्या घराची साफसफाई करत असतो, अंगण स्वच्छ करत असतो. घरामध्ये देखील आपण जी फरशी असेल तर ती फरशी देखील आपण गोमूत्र टाकून स्वच्छ पुसत असतो आणि आपला जो उंबरठा आहे तर तिथे हळदीचं लेपन हे आपण अवश्यच करत असतो आणि ते प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी करायलाच हवं, कारण यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता येत असते तर ती येत नाही आणि आपल्या घरात सकारात्मक वातावरण हे निर्माण होत असतात. आणि म्हणूनच आपण पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय देखील करत असतो. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय देखील करत असतो. लक्ष्मी मातेची आपण विधिवत पूजा करत असतो. जर आपल्याकडे पैसा हा टिकत नाही, पैसा आपण कमवतो, कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु त्या मेहनतीला, त्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही. घरामध्ये धनहानी होत आहे, पैशाला पैसा लागत नाही, घरात सततची आजारी व्यक्ती असणे किंवा घरात सतत वादविवाद हे देखील होत असते आणि आपल्याकडे लक्ष्मी माता ही स्थिर राहत नाही आणि म्हणूनच लक्ष्मी मातेला स्थिर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बाजारामधून आपल्याला एक नारळ आणायचा आहे, पाण्याने भरलेला एक नारळ आणायचा आहे, त्याला सोलायचा आहे, परंतु त्याची शेंडी ही तशीच ठेवायची आहे. आणि एक आपल्याला कलावा लागणार आहे, लाल कलरचा सुती धागा असतो त्याला कलावा म्हणतात, तो लागणार आहे. त्याच्यानंतर तो नारळ आहे तो थोडासा ओला करायचा आहे आणि आपण आपल्या देवघरामध्ये तो नारळ आहे तर तो तिथे ठेवायचा आहे. त्याच्यावरती एक लाल कलरचा कलावा आपल्याला बांधायचा आहे आणि एक लाल कापड लागणार आहे. तर बघा, आपल्याला यासाठी सेवा करायची आहे तर कनकधारा स्तोत्र हे देखील तुम्हाला पठण करायचं आहे किंवा महालक्ष्मी नमन अष्टक हे तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. म्हणजे दोन्हीपैकी एक सेवा ही तुम्हाला अवश्य करायची आहे किंवा तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती देखील लावून द्यायचे आहे, तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण करू शकता, परंतु तुम्हाला हा नारळ अभिमंत्रित करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर या नारळाला तुम्हाला धूप दीप दाखवायचे, अगरबत्ती दाखवायचे, ओवाळायचं आहे आणि महालक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला हा तिथे थोडा वेळ ठेवायचा आहे. त्याच्यानंतर बघा, हा जो नारळ आहे तर एक लाल कापड घ्यायचा आहे. त्या लाल कापडामध्ये तुम्हाला हा नारळ व्यवस्थितपणे बांधून घ्यायचा आहे आणि मग याच्यानंतर तो नारळ आहे तर तो तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे किंवा तुमचा जर व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्हाला हा जो नारळ आहे तर तो ठेवायचा आहे. तर बघा, काही दिवसामध्ये तुमचा जो व्यवसाय आहे तर तो देखील व्यवस्थित चालू लागेल आणि घरामध्ये पैशाचा जे स्रोत कमी होतं तर पैसा देखील तुमच्याकडे आकर्षित होईल. परंतु बघा, आपण हे उपाय करत असतो, परंतु याच्या जोडीला मेहनत देखील करायची आहे आणि हे छोटे छोटे उपाय आहेत तर ते देखील आपण करायचे आहेत, कारण आपल्या मेहनतीच्या, आपल्या कष्टाच्या जोडीला आपली नशिबाची साथ हवी असते आणि म्हणूनच माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी आपण हा जो उपाय आहे तर खूप प्रभावी असा हा उपाय आहे, तर हा उपाय अवश्य आपण करायचा आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्याला एक दुसरा उपाय करायचा आहे, तर त्यासाठी देखील आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ देखील पाण्याने भरलेला असावा. तो नारळ आहे तर तो नारळ आपण आपल्या घरामध्ये जी आजारी व्यक्ती असेल किंवा आपल्या घरात लहान मुलं असेल ती त्रास देतात, हट्टीपणा करतात, सतत रडत असतात, मोठ्यांचं ऐकत नाहीत किंवा आजारी सतत असतात, अशा भरपूर समस्या ह्या लहान मुलांना असतात, तशाच मोठ्यांना देखील असतात. तर मग आपण हा जो नारळ आहे तर त्या मुलांना आपण देवघरासमोर बसवायचा आहे आणि मग याच्यानंतर त्यांना डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा हा जो नारळ आहे तर तो उतरून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे तुमच्या घरात जेवढी मुलं असतील किंवा मोठी जरी असतील तरी देखील त्यांच्यावरून तुम्हाला हा नारळ आहे तर तो अशा प्रकारे त्या उतरून घ्यायचा आहे. आणि मग हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला हा जो नारळ आहे तर तो तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये न्यायचा आहे. तिथे गेल्यानंतर हा नारळ आहे तर तो तिथे तुम्हाला फोडायचा आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये जी काही मुलांच्या वरती जी काही नकारात्मकता होती, वाईट दोष होते, वाईट शक्ती होती, तर जो नारळ आपण तिथे फोडल्यामुळे हे सर्व त्याच्यामध्ये निघून गेलेलं आहे. म्हणजे जी नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत, तर जो नारळ आपण हनुमानजीच्या मंदिरामध्ये फोडल्यामुळे पूर्ण नकारात्मकता, वाईट दोष, वाईट शक्ती आहेत तर त्या नारळ फोडल्यामुळे निघून गेलेल्या आहेत. अशा प्रकारे हा जो उपाय आहे तर हा उपाय देखील तुम्ही अवश्य करून बघा, कारण हनुमान जयंती आलेली आहे, मंगळवार देखील आलेला आहे आणि पौर्णिमा देखील आलेली आहे. तर या उपायामुळे तुमची घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहे, तुमच्या घरामध्ये तुमच्या मुलांवरती जे काही वाईट दोष होते तर ते संपूर्ण या नारळामध्ये शोषून गेलेले आहेत आणि जो नारळ आपण फोडलेला आहे तर त्याच्यामध्ये हे सर्व नकारात्मकता गेलेली आहे. तर पहा, हे दोन्ही जे उपाय आहेत तर दोन्ही उपाय खूप असे प्रभावी आहेत आणि फक्त आपल्याला नारळ लागणार आहे. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्ही आठवणीने मंगळवारी हनुमान जयंतीच्या दिवशी अवश्य करून बघा, तुम्हाला याचे चांगले परिणाम हे पाहायला नक्कीच मिळतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.